पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरी. दोघांनी एकत्र जोडीने या, जोडीने हा दर्शन घ्या आता. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. हरी माऊली, आपलं नाव?
रामकृष्ण रामकृष्ण हरी. मी सतीश, ॲडव्होकेट सतीश केंद्रे. मी अंबेजोगाई पंचायत समितीचा पंचायत समिती सदस्य आणि डोंगरपिंपळा माझं गाव आहे. गुरुवर्य गोविंद महाराज केंद्रे यांचं जे जन्मस्थान डोंगरपिंपळा आहे या गावचा मी रहिवासी आहे.
कसं वाटलं तुम्हाला हे सगळं पाहून, हे साम्राज्य पाहून आळंदी देवाच्या?
मला म्हणजे मी आळंदीला नेहमी येतो, परंतु जेव्हापासून आळंदीला ज्ञानेश्वरी मंदिराची स्थापना झालेली आहे, म्हणजे माझ्या मी आणि माझे वडील म्हणजे माझ्या वडिलां वडील माझे वडील गुरुवर्य गोविंद महाराजांचे म्हणजे अनुयायी होते आणि त्यांच्या माध्यमातून मला इथं येण्याचा नेहमी योग यायचा. मी लहान असल्यापासून मी या आळंदीला ज्ञानेश्वरी मंदिरामध्ये येत असतो मी. आणि इथं आल्यानंतर जे आत्मिक समाधान मला जे इथं मिळतं असं समाधान मला दुसरीकडे कुठे मिळत नाही.
तुम्हाला काय वाटतं, ज्ञानेश्वरी मंदिर हे तयार जे झालं त्याच्या भूमिकेतून हे ज्ञानेश्वरी मंदिर किती महत्त्वाचं आहे सर्वांसाठी?
आपण बघतो, आपण सनातन हिंदू धर्म जपण्यासाठी म्हणून ज्या ज्या साधू महंतांनी आपलं पूर्ण आयुष्य वेचलेलं त्याचंच एक प्रतीक म्हणून गोविंद गुरुवर्य गोविंद महाराजांनी ज्ञानेश्वरी मंदिराची इथे स्थापना केलेली आणि याच्याच माध्यमातून हा सांप्रदायिक जो हिंदू धर्म आहे या हिंदू धर्माचं रक्षण होणार आहे, त्याचा मला मनस्वी आनंद होतो.
संपूर्ण जगाला, विश्वाला खऱ्या अर्थानं ज्या ज्ञानेश्वरीने तारलेलं आहे, ही ज्ञानेश्वरीचं कोरीव काम पाहताना तुम्हाला कसं वाटलं?
जगाच्या पाठ जगाच्या पाठीवर ज्ञानेश्वरी मंदिर जे की पूर्ण ज्ञानेश्वरी कोरून म्हणजे जे स्थापन केलेलं मंदिर आहे ते एकमेव मंदिर म्हणजे इथलं ज्ञानेश्वरी मंदिर आहे, आळंदीचं ज्ञानेश्वरी मंदिर आहे. आणि हे मंदिर जगाच्या पाठीवर एकमेव असल्यामुळं याची म्हणजे याची महंती, याचं महत्त्व वेगळंच आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. काय सांप्रदायिक क्षेत्रामध्ये आपल्याला तेवढं ज्ञानच नाही ना, खरं सांगायला आम्हाला राजकीय क्षेत्राच्या बाबतीत तुम्ही चौकशी करा, आम्ही बोलू.
चांगलं आहे, छान बोलले तुम्ही.
ओके. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरी. तुम्ही मला पाठवा बरं का फोटो. ओम शांती शांती शांती. शांती. आता कोणच येऊन नाही त्यांना बरं का. आता जर आलं ना. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
सरदवाडी
माईक आहे असा
हां, माय माईक आहे, बोला.
सरदवाडी
नगर पुन्हा रोडवरील सरदवाडी गाव.
नगर पुणा रोड ह्या इथं सरदवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. इक्रम आहे हे महाराज आहे, महिला मंडळ आहे काही.
नाव सांगा ना प्रत्येकाची.
हां, बाळासाहेब सरोदे, सोपानराव सरोदे, विक्रम सरोदे, महादाना सरोदे, माऊली गावटे, टोळे महाराज, मनोहर आप्पा सरोदे आणि इकडं हे भगवान गावटे, कविता कुंडलिक, ललिता सरोदे, त्यां त्यांचं नाव सुमन सरोदे, सरस्वती गावटे आणि पारुबाई गावटे आणि वैशाली सरोदे.
महादेव. बोल बोल तू. वर कर ना, वर माईक. सुमन सुमन पार्वती.
श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी मंदिराच्या आज ह्या पावन ठिकाणी तुम्ही आलेला आहात. काय वाटतं केंद्रे बाबांविषयी, काय वाटतं मंदिराविषयी, काय वाटतं एकंदरीत या वातावरणाविषयी?
मोठा हेवा वाटतो एवढा मोठं जग उभं करणं म्हणजे सोपं नाही ते.
या याच्यामध्ये मन
त्यांनी खूप चांगलं काम कर्तव्य करत आहेत, त्यांचे धन्यवाद आहे. सर्व महाराष्ट्राला एक भूषण आहे ते, तरी अजूनही त्यांनी उत्तरोत्तर करत राहावा हे आमची प्रार्थना आहे.
आपलं काय मत आहे? बाबांना तुम्ही अनुभवले ना?
आपलं काय नाही मग आपलं परमार्थ हाच सगळ्यात मोठं धन आहे, सगळ्यात सगळ्यात संपत्ती.
बाबांना तुम्ही पाहिलं का?
हा
बाबांना
बाबाला पाहिले, कीर्तन ऐकले त्यांची.
बाबाला नाही कीर्तन ऐकलेलं आहे एकदम.
बाबांसोबत राहिले? हा ना, वा वा.
हा मग बाबा बाबाचा स्वभाव कोणीकडे होता
त्यावेळेस वय काय होतं तुमचं? वय काय होतं?
ते बाबा ते बाबा वेगळे,
त्याला आहो ना ते बाबा.
हे बाबा नाही.
हां
बरं, तुमचा अनुभव सांगा जरा. फार मग
माझा अनुभव म्हणजे काय, मी चौदा वर्षाचा असताना माळ घातली, एकवीस जणांनी संघच माळ घातली, चार महिने विनोबा केलं चातुर्मास. तिथून पुढे जे गुरुनी सांगितले ते विष्णू सहस्रनाम हरिपाठ तिथून पुढे नित्यनेम चालू.
वा.
हां
मंदिर कसं वाटतं? वरती पाहिलं का तुम्ही?
मन मंदिर एकदम सुंदर वाटतं.
मंदिर एकदम सुंदर आहे आणि खूप अप्रतिम.
मग तिसरी बारी येऊन पाहायची, एकदम पाहिली ना, चांगल्या चांगल्या प्रकारचं कोरलं, महान काम केलंय
ज्ञानेश्वरी कोरलेली पाहिली का? एखादी ओवी सांगा, एखादी छान ओवी सांगा.
वही सांगा अभंगाचे एखादी अभंग सांगा, अभंग सांगा त्यांना म्हणा.
महाराजांनी. हा यस्य स्मरण मात्रेन जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रवैष्णवे श्रुता धर्मान शेषेन पावनानि च सर्वशा युधिष्ठिर शांतनो पुनरेवाभ्याय वाचक किमेकं दैवत लोके कि वाप्यकं परायण. अजून पुढे सांगत मला दम लागतोय, पूर्ण अर्ध्या पाठ येतो माझ्या.
वा वा,
एकोणीसशे ब्याऐंशीला सप्ताह सुरू झाला. तसे केंद्रे बाबा आणि घुले महाराज हे अवश्य माझ्या कळितापासून सप्ताह सुरू आहे. हे दोन्ही त्यांनी आमचं गावच मानलं सरदवाडी, आणि या गावाला भरपूर मान्यत्यात सगळे कार्यक्रम केंद्रे बाबाच्या हातून झाले. बस धरा, बोला, तुम्हाला बोलायचे.
मस्त बोलले.
बोला बोला.
काय सांगा, एखादी ओवी सांगा ज्ञानेश्वरांची. म्हणा म्हणा, एखादं भजन म्हणा. हा हा
काय म्हणावं गड्या, आळंदी हे गाव म्हणू का?
हा.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवतांचे नाव सिद्धेश्वर, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, हा सुख सोहळा काय वानू, हा सुख सोहळा काय वानू, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. इमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, इमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गाहुनी देव करिताती, स्वर्गाहुनी देव करिताती. चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, हा सुख सोहळा काय वानू, हा सुख सोहळा काय वानू. नामा म्हणे देवा चला तया ठाया, नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरी, विश्रांती घ्यावया कल्पवरी. चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा.
पुंडलिक वर श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु गुरुवर्य गोविंद. हो, रामकृष्ण रामकृष्ण.
या मार्गाकडे आले की सगळं मार्गी लागतं. पांडुरंग हरे पांडुरंग हरे पांडुरंग. शेगावला तयारी करा, महाराजाला घरी बोलवण्यात मजा नाही. पाच पन्नास लोकांची तयारी करा, महाराजांना घेऊन.
हो, ओके.
ओके. पांडुरंग हरे हरे हरे.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. रामकृष्ण हरी. घ्यायचा सगळ्यांचा ग्रुप फोटो. हा चला. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गुरुवर्य गोविंद बाबा की जय. तुका म्हणे येत भजन प्रमाण. गाळा भेट घेण्या विजेची निघाली. रामकृष्ण हरी. कवर्दे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ महाराज.
नेमकी टोपी राहिली माझी गाळाची. कोणच तर हो, तुमची बस आहे तुम्हाला. इकडे बघ, खिशात ठेवू का असं? कोणा टोपी हातात ठेवतो मी, हातात ठेवतो. किंबहुना तुमचे केले धर्म
कीर्तने सिद्धी नेले येत माझे जे उरले, धर्म कीर्तने सिद्धी नेले येत माझे जे उरले पाईकपण. गुरुवर्य समाजयोगी त्यागमूर्ती वैकुंठवासी गोविंद महाराज केंद्रे बाबांच्या आशीर्वादाने तेवीस एक दोन हजार पंचवीस ते तीस एक दोन हजार पंचवीस हा पुण्यस्मरण सोहळ्याचं आयोजन यावर्षी तपपूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं करण्याचा मानस होता आणि तो मानस गुरुवर्य बाबाच्या कृपेने या ठिकाणी आज पूर्ण झाला. पूर्ण करत असताना अनेकांचे या ठिकाणी सहकार्य लागले. अन्नदानाचं सहकार्य असेल, इथल्या मंडपवाले सहकार्य असेल, आचार्याचं असेल, इतरत्र असणे विशेष या ठिकाणी ज्ञानदान करणारे सर्व महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार गुरुवर्य महाराजांच्या सहवासात बाबांच्या धर्मशाळेमध्ये राहणारे आजी माजी विद्यार्थी तथा सर्व कलाकार मंडळी या ठिकाणी ज्ञात अज्ञात सर्व आमचे गुरुबंधू मंडळी, कोण किती मोठा याच्यापेक्षा आम्ही एकाच आईचे लेकरं आहोत. गुरुवर्य गोविंद महाराज केंद्रे बाबांचे आम्ही सश सर्व शिष्य परिवार आहोत आणि या सर्वांच्या एका विचारणे सहकार्य याही वर्षीचा कार्यक्रम आता पूर्ण समारोप झाला आणि बाबांच्या चरणी आम्ही सर्व नतमस्तक होतो की आमच्याकडनं काही चूक घडली असेल तर बाबांना क्षमा याचना मागतो की आम्हाला सद्बुद्धी ते सद्बुद्धी देऊन दुर्बुद्धी ते म्हणा कदा नुपजो नारायणा एवढीच प्रार्थना करतो. आणि याच्यापुढे याच्यापेक्षा पुढं चांगली सेवा, समाजाची सेवा या संस्थेमधून आमच्याकडनं घडो, विशेष या ठिकाणी ज्ञानदानाचं काम घडो एवढीच बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. माझ्यानंतर आमचे गुरुबंधू श्री हरी महाराज नवले या ठिकाणी बाबाबद्दल अनुभव व्यक्त करतील.
पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ. घरा आले, घरा आले, घरा आले कृपाळू. आज बाबाचा बारा वर्षातील अर्थात तपपूर्ती सोहळ्यातील आज समाप्तीचा दिवस आहे. खरं म्हणजे बाबा जाऊन आज बारा वर्षे झाली. कसे बारा वर्षे लोटले याचा ताळमेळच लागला नाही. तेव्हा बाबाच्या नंतर अव्याहत त्यांची वचनपूर्ती करण्याकरता आपले सर्वांचे आधारस्तंभ विष्णूजी महाराज केंद्रे यांनी अव्याहत धुरा सांभाळलेले आणि निश्चित ते थेट काढायला जाणार आहे, त्याच्याबद्दल शंका घेण्याचं काही कारण नाही. खरं म्हणजे आम्ही ज्येष्ठ आहेत, त्यांच्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, पण आज आमच्या नंतरचा माणूस विष्णू महाराज केंद्रे महाराष्ट्राच्या कोण्याही कान्याकोपऱ्यात जा, महाराष्ट्र कोणत्याही गल्लीत गेले, कोणत्याही शहरात गेले, ते महाराष्ट्राचे संबंध, महाराष्ट्रातल्या लोकातले संबंध महाराजाचे आहेत. खरं म्हणजे ज्या वेळेला बाबा ॲडमिट झाले ते सह्याद्री हॉस्पिटलला, त्यावेळेला विष्णू महाराजांनी स्वतः आम्हाला गाडी करून भेटायला नेलं होतं. आणि बाबाचे जवळजवळ पस्तीस वर्षाचा अनुभव असणारा मी माणूस आहे. जोग महाराज संस्था सुटून मी जवळजवळ तीस वर्षे झाली. अमृत महोत्सव जोग महाराजाचा झाला, संस्थेचा झाला, त्यावेळेला आम्ही सुटलो आणि आतापर्यंत बाबाकडे आम्ही बघत आलो, त्यांच्याच वाट पावलावर पाऊल टाकून आम्ही जीवन जगत आहोत. हा ताप तपपूर्ती सोहळा यशस्वी झाला याचा मनस्वी आनंद आहे. रामकृष्ण हरी.